उपस्थित सर्वजण, आपण महाराष्ट्राचे दादा आज आपल्यातून हरपलेले आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी शोकसभेकरता आपण जमलेलो आहोत. मी अधिक न बोलता उपस्थित सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मोशी ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धेने श्रद्धांजली आणि आदराने आदरांजली वाहतो आणि थांबतो.
अजितदादा पवार साहेब यांच्या या दुःखद घटनेने आज खूप वाईट परिस्थिती आपल्यात आलेली आहे की आज माझ्या महिला असतील, बचत गटाच्या महिला असतील, दोन तीन दिवस झाले तो.
विचार करत होतो आणि दादाला मी बोललो की दादा, ह्या वेळेला माझ्याकडे एक चूक होईल का, हरकत नाही म्हटली. आणि जाता जाता मी हात केला, गाड्या थांबवल्या. दादा येणार नाही, परंतु दादाचे विचार आणि आचार आणि संस्कार आणि पक्षाची जर ताकद आपण वाढवली, हीच खरी दादाला श्रद्धांजली समर्पित होणार आहे. असो किती जरी बोललं तरी शब्द.
विचारावर चालू आहे एवढंच बोलते आणि थांबते. भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाच्या काळजाचा ठोका चुकला आणि दादा तुम्ही आमच्यातून निघून गेला. दादा, दादा तुम्ही नेहमी म्हणायचं, ताई तुम्ही घोषणा खूप चांगल्या देता. दादा, आज या मीराताईची घोषणा माझ्या दादासाठी एक शेवटची घोषणा. दादा, यानंतर मी कधीच घोषणा देणार नाही. आज माझा दादा सगळ्या महाराष्ट्राला पोरक करून गेला. कुटुंबातला बाप माणूस हरवला.
करू काही कळत नाही. दादा, मी दोन शब्द तुमच्यासाठी बोलते. महाराष्ट्र हळहळतोय आज, सांडतोय डोळ्यातलं पाणी. महाराष्ट्र हळहळतोय आज, सांडतोय डोळ्यातलं पाणी. अधुरीच राहिली कुणा त्याच्या संघर्षाची कहाणी.
दादा हे महाराष्ट्राचं पुढचं भावी नेतृत्व आहे, या महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्व आहे. तर त्याच्याविषयी बोलताना सगळ्यांनी समजून बोललं पाहिजे आणि आदरांनीच बोललं पाहिजे.
दादांच्या जाण्यानं पिंपरी चिंचवड असेल, महाराष्ट्र असेल, भारत असेल, ह्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. खरं तर आमचं दैवत, आपल्या सगळ्यांचं दैवत अजितदादा या ठिकाणी गेलेले आहेत आणि खूप मोठा आघात या ठिकाणी दादांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांवर झालेला आहे.
नका आता करू नाही. म्हणलं दादा, हॉटेलचं उद्घाटन केलं जाणार नाही मी. बरं ठीक आहे.
मला लवकर सोडा तिथनं. मग दादांनी पीएला सांगितलं की त्यांना तारीख दे, पण मी दहा वाजता येणार, तुम्ही सर्व त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे. दहाला दादा बरोबर आले. रात्रभर आम्हाला पोलिसांनी झोप येऊन नाही दिली. कुत्र, श्वास कुत्र, बाकी सर्व पोलीस लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले. दादा आले, तेच आम्हाला श्रद्धांजली. दादांनी जे जे काही काम केले आता खूप काय सांगण्यासारखे पंचवीस.